गेल्या काही दिवसांपासून राज्याचे माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे आणि विद्यमान राज्याचे मंत्री आपले गिरीश महाजन साहेब या दोघांमध्ये कलगीतुरा सुरू आहे. विशेष म्हणजे काल तर गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांनी आपल्या मुलालाच गोळी मारली असा आरोप केलेला आहे. तर या संदर्भात माझ्या माहितीनुसार ज्या वेळेला ही घटना घडली त्याच्या काही क्षणात तुम्ही खडसे साहेबांच्या बंगल्यावर पोहोचले होते, तर त्यावेळेला काय सिच्युएशन होती, खडसे साहेब कुठे होते, गिरीश महाजन यांच्या आरोपात तुम्हाला किती सत्यता वाटते, नेमकं काय सांगाल तुम्ही?
नाही, गिरीश भाऊ यांचा जो आरोप आहे तो साध्यात खोटा आहे. गिरीश भाऊ यांचा जो आरोप आहे तो साध्यात खोटा आहे. गिरीश भाऊ यांचा जो आरोप आहे तो साध्यात खोटा आहे. आणि मी आणि माझे काँग्रेसचे पदाधिकारी आम्ही सुद्धा लग्नांवर भेटी देत होतो. बऱ्याचशा लग्नांमध्ये आम्ही सोबत पोहोचलो. त्यावेळेस मी खडसे साहेबांचा कट्टर विरोधक होतो. मी त्यांच्या विरोधामध्ये उमेदवारी पण केलेली होती, मनसेकडनं घेतलेली होती.
काँग्रेसची उमेदवारी घेतलेली मनसेकडून घेतलेली होती.
परंतु ते खडसे साहेबांनी आम्ही बऱ्याचशा ठिकाणी गेल्यानंतर लग्नांमध्ये आमचं भेटी तिथे व्हायच्या. आणि शेवटची भेट म्हणजे आमची साहेब एस एम जावेदकडे लग्नाला गेले आणि मी आणि निखिल मला तेव्हा बोलला की काका काय चाललं आहे? म्हटलं काही नाही बेटा, तुझं? तर म्हणे काही नाही, आज मला बाहेर जायचं आहे, तर रक्षाला आणि आम्हाला थोडं बाहेर निघायचं म्हणून पप्पा जुन्या गावात गेले एस एम जावेदकडे. म्हटलं मी पण दवाखान्यात चाललो, तू? तर म्हणे मी घरी चाललो. असं झालं. मी आणि माझे तालुका अध्यक्ष आणि काही त माझे पदाधिकारी आम्ही आमची गा हा आत्माराम जाधव आम्ही दवाखान्यात आलो.
आत्माराम जाधव.
स पंधरा ते वीस मिनिटांनी मला एक फोन आला, म्हणे लवकर या, निखिल म्हणून गोळी मारली. म्हटलं कुठे आहे? तर म्हणे घरी. तर आत्माराम जाधव आणि मी सफारी घेऊन लगेच निघालो आणि तिथे डॉक्टर चौधरी म्हणून हजर होते. ते कामानिमित्तानं किंवा काय निमित्तानं तिथे हजर असल्यामुळे
त्याच वेळेस त्या दरम्यान खडसे साहेब कुठे होते नेमके त्यावेळेला?
नाही, खडसे साहेब जेव्हा निखिलने गोळी मारली तेव्हा जुन्या गावा muktainagar शहरामध्ये एस एम जावेद साहेबांकडे लग्न काही कार्यक्रम होता, तिथे ते हजर होते. त्यांना जसा मला जसा फोन आला तसा खडसे साहेबांनी फोन केला आणि तसं बाकीच्यांनाही फोन गेले. तर बरेचसे डॉक्टर आणि आम्ही तिथे प सगळे पोहोचलो. पोहोचलो तेव्हा निखिलला ॲम्ब्युलन्समध्ये टाकायची आम्ही तयारी केली आणि खडसे साहेब पोहोचले. खडसे साहेबांनी निखिलचा हात धरला, म्हणे डॉक्टर माझा निखिल गेला. म्हटलं भाऊ असं म्हणू नका, मी त्याच्या पाठीवर हात ठेवला. म्हटलं भाऊ मी जातो दवाखान्यात त्याला घेऊन. घेऊन जा म्हणे डॉक्टर साहेबांनी, काही अर्ज अर्जंट असलं तर मला सांगा, मी विमान बोलवतो म्हणे, आपण मुंबईला शिफ्ट करू. म्हटलं भाऊ मी चिंता करू नका, मी जातो.
म्हणजे तुम्ही निखिल खडसे यांच्या म्हणजे त्या ज्या अवस्थेमध्ये असताना तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टर उल्हास पाटील यांच्या हॉस्पिटलला पोहोचलेले.
आम्हीच नेलो, त्यांची ॲम्ब्युलन्स पुढे चालली, माझी सफारी गाडी, माझी गाडी आणि काही का पदाधिकारी किंवा त्या कोथळीचे काही मुलं ब्लड लागलं तर देण्यासाठी आम्ही सोबत घेतले आणि आमच्या गाड्या फास्ट निघाल्या.
म्हणजे तसं पाहिलं तर प्रत्यक्षात खडसे साहेब हे जुन्या गावात एस एम जावेद जे आता आपल्यामध्ये हयात नाहीत, ते एस एम जावेद यांच्या घरी लग्नाला होते आणि तिथून ते कोथळीला जाऊन म्हणजे मुलाची ही घटना माहिती पडल्यानंतर तिथे पोहोचले आणि त्यांच्या काही कालावधीनंतरच डॉक्टर साहेब सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले.
आम्ही सोबतच पोहोचलो.
याचा अर्थ की गिरीश महाजन जे मंत्री आहेत त्यांनी केलेला आरोप हा सत्य वाटत नाही हे तुमच्या शब्दांनी,
नाही नाही, कसं आहे, गिरीश भाऊ हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत आणि नाथाभाऊ सुद्धा माझ्यापेक्षा सिनियर आहेत. राजकीय मतभेद असतात, परंतु वैयक्तिक अशा परिवारावर आणि अशा प्रकारचा आरोप करणं गिरीश भाऊंनाही शोभत नाही. आणि नाथाभाऊ काही बोलतात गिरीश महाजनला, ते नाथाभाऊ ज्येष्ठ असल्याने त्यांनी दोन्ही नेत्यांनी संयम पाळावा असं माझं मत आहे.
म्हणजेच की दोन्ही दोन्ही नेत्यांनी संयम पाळावा असं.
पारिवारिक गोष्टीवर जाऊ नये आणि कोणीही मुलाची हत्या करेल असं नाही. परंतु
यावरून आपल्या एक गोष्ट अशी लक्षात येते की गिरीश महाजन साहेब यांनी गेल्या दोन दिवसांपासून गिरीश महाजन आणि खडसे साहेब यांच्यामध्ये जो कलगीतुरा सुरू सुरू आहे त्यामध्ये संयम बाळगणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर जगदीश पाटील आपल्यासोबत आहेत ज्यांनी
मी स्वतः त्याला गोदावरी हॉस्पिटलमध्ये गेल नेलं, त्यांना उल्हासदादांनी चेक केलं आणि तिथे डीन हजर होते. त्यांनी सांगितलं निखिलचं म्हणजे डेथ झालेली आहे. परंतु मी आणि उल्हासदादांनी चर्चा केली, आम्ही दहा मिनटं तिथे थांबलो. जोपर्यंत प पक्षाचे त्यांचे पदाधिकारी नातेवाईक कोणी येत नाही तोपर्यंत आम्ही त्याला तिथं काही डिक्लेअर केलं नाही. गिरीश भाऊ आले, स्मिताताई वाघ आल्या, जगवानी साहेब आले, असे भरपूर कार्यकर्ते आल्यानंतर आम्ही त्यांना समोर नेऊन दाखवलं उल्हास पाटलांनी आणि मी की निखिलचं देहांत झालेलं आहे. तेव्हा आम्ही टी व्हीला आणि सगळ्या दूर बातम्या दिल्या की वा निखिलचं डेथ झालेली.
तर अशा प्रकारे हे होते डॉक्टर जगदीश पाटील जे काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. राजकीय वैर असताना सुद्धा एक माणुसकी म्हणून ते तत्काळ खडसेसाहेबांच्या घरी पोहोचले. थोड्या वेळाने खडसेसाहेब सुद्धा त्या ठिकाणी आले. म्हणजेच की गिरीश महाजन यांचा जो दावा आहे ते या ठिकाणी फोल करत आहेत. अर्थातच कोणताही पिता अशी घटना शक्यतो करणार नाही आणि राजकारणामध्ये विरोध प्रतिरोध असला पाहिजे, परंतु वैयक्तिक कुटुंबावर एवढा मोठा विरोध हा मान्य नाही, हे डॉक्टर जगदीश पाटील यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.